अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील लिंगदेव येथून एक दुःखद घटना समोर आली आहे. लिंगदेव गावात विजेचा शॉक लागून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जगन्नाथ लक्ष्मण हाडवळे या तरुणाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. पावसाळा सुरू झाल्यानं आपल्या राहत्या घरावरील छत साफसफाई करण्यासाठी जगन्नाथ गेला असताना त्याला शॉक लागून काही क्षणात त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाल्याचं समजत आहे. मयत जगन्नाथ यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय अकोले या ठिकाणी आणण्यात आला असून जगन्नाथ हाडवळे हा रोजंदारी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. त्याच्या अकाली जाण्यानं कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर लिंगदेव गावासह मुळा परिसरात या घटनेनं मोठी शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Lingdev, Ahmednagar.